तर आजचा हा व्हिडिओ आपल्या सगळ्या सखींसाठी खास असणार आहे, कारण फॅशन करायला कोणाला नाही आवडत, fashionable कपडे घालून मिरवायला प्रत्येकाला आवडत असतं. पण अशा काही गोष्टी आहेत, असे काही must have fashionable product hacks आहेत, ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्ही अगदी इझिली फॅशन कॅरी करू शकता. So let's start. Number one, तुम्हाला जर तुमची आवडती जीन्स लूज झाली असेल आणि ती घालायची असेल, ती टाईट करण्यासाठी किंवा ती तुम्हाला अगदी फिटेबल बसेल अशी तुम्हाला ती जीन्स कन्वर्ट करण्यासाठी काही जीन्स टाईटनिंग पिन्स ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, डायमंडमध्ये, वेगवेगळ्या स्टाईलमध्ये त्या पिन्स सध्या अवेलेबल आहेत. ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहेत किंवा कुठल्याही ज्वेलरी शॉपमध्ये त्या मिळतात, ज्यामुळे तुमची जी जीन्स आहे त्याची फिटिंग खूप व्यवस्थित बसते आणि ऑडसुद्धा दिसत नाही. त्या ज्या पिन्स आहेत त्या एक अशा छान एक फॅशन स्टेटमेंट ॲड करत असतात, त्यामुळे तुमची लूज जीन्स तुम्हाला लूज झाली आहे म्हणून टाकायची गरज नाही, ती तुम्ही या छान पिन्स लावून कॅरी करू शकता आणि पुढे अजून काही वर्ष वापरू शकता. नंबर टू, ते म्हणजे बरेचदा आपले काही असे पार्टीवेअर ड्रेसेस असतात किंवा डिझायनर टॉप्स असतात किंवा अगदी असे काही ड्रेसेस असतात जे खूप हेवी वेटमध्ये असतात, ज्यांच्या समोरचे गळे त्यांच्या वजनामुळे किंवा एम्ब्रॉयडरीमुळे किंवा त्यांची स्टाईलच तशी असते त्यामुळे ते खाली पडतात, अगदी ते डीप नेक होऊन जातात आणि त्यामुळे असे ड्रेस आवडून सुद्धा आपण बरेचदा विकत घ्यायला जात नाही. मग अशा सर्व सखींसाठी एक ऑप्शन अवेलेबल आहे, ते म्हणजे कॉटनचे कॅमीसोल मार्केटमध्ये लॉन्जरी दुकानामध्ये तुम्हाला मिळतील किंवा ऑनलाईन सुद्धा अगदी स्वस्तात अवेलेबल आहेत. तीन रंगामध्ये ते असतात, अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये ते तुम्हाला मिळतात. त्यामुळे काय होऊ शकतं, तुमचा जो डीप नेक आहे तो तुम्ही कव्हर करू शकता. याच्या आतमध्ये क्लिप्स आहेत, त्या तुम्ही तुमच्या ब्रा स्ट्रॅपला अगदी इझिली तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल असं तुम्ही ते क्लिप्स लावू शकता आणि ते छान तुमचा गळा कव्हर होईल, तुम्हाला ऑड सुद्धा वाटणार नाही आणि तुमचा आवडता ड्रेस तुम्ही घालू शकता. हा जो तुम्ही माझा टॉप बघता यामध्ये सुद्धा मी अशाच प्रकारचा हा जो Cotton Camisole आहे तो घातलेला आहे, जेणेकरून माझा डीप नेक जो आहे तो सुद्धा कव्हर झालेला आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. यानंतर पॉइंट नंबर थ्री, आपण एखादा हेवी किंवा स्ट्रॅप असणारा, बारीक स्ट्रॅप असणारा ड्रेस घातला की तो खांद्यावरनं बरेचदा खाली सरकतो किंवा असा जो हेवी ड्रेस असतो त्याचे नेक जे असतात ते अगदी फॅब्रिकमुळे वजनाने शरीरावरून सटकतात. मग अशा वेळेस आपल्याला फॅशन करणं म्हणजे एक टेन्शन येत असतं, पण तरीसुद्धा तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण मार्केटमध्ये फॅशन ड्रेसिंग टेप्स अवेलेबल आहेत. त्या ट्रान्सपरंट टेप्स असतात, एका त्या ड्युअल टेप असल्यामुळे किंवा डबल सायडेड टेप असल्यामुळे त्याची एक बाजू जी आहे ती तुम्ही तुमच्या शरीराला चिटकवायची आणि त्यानंतर तुमचा जो टॉप आहे तो टॉप त्याच्या वरच्या बाजूला चिटकवा, म्हणजे तो कुठेही हलत नाही. विशेष म्हणजे या ज्या टेप्स असतात त्या स्वेटप्रूफ असतात, घामामुळे त्या निघत नाहीत सो इझिली लॉंग लास्टिंग असा तुमचा टॉप तुमच्या शरीरावर किंवा तुमचा ड्रेस किंवा त्या ज्या स्ट्रॅप्स आहेत त्या तुमच्या शरीरावर छान टिकून राहतील, तुम्ही fashionable सुद्धा दिसाल आणि कुठल्याही प्रकारे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. कुठल्याही प्रकारे तुम्हाला अगदी ऑड वाटेल किंवा तुम्ही अनकम्फर्टेबल व्हाल अशी कुठलीही सिच्युएशन येणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला अशा प्रकारचे स्ट्रॅपलेस किंवा वन स्ट्रॅपचे ड्रेस कॅरी करायचे असतील, हेवी गळे असणारे ड्रेस कॅरी करायचे असतील तरी टेन्शन घेऊ नका, फक्त जी मी फोटोमध्ये तुम्हाला टेप दाखवते ते तुम्ही वापरा. पॉईंट नंबर फोर, सीझन कुठलाही असला तरी शू बाईटचा त्रास हा प्रत्येकालाच होत असतो. यासाठी सुद्धा शू बाईट प्रोटेक्शन पॅड्स आणि शू बाईट टेप सुद्धा अवेलेबल आहेत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या पायांना अत्यंत सुरक्षित ठेवू शकता. कुठल्याही प्रकारचे डाग किंवा शू बाईटमुळे पाय तुमचे खराब दिसणार नाहीत. कोणतीही स्टाईल तुम्ही इझिली कॅरी करू शकता. त्याचबरोबर बरेचदा हिल्सचे बेस जे असतात, आपण जेव्हा एकदम fashionable हिल्स घालतो त्याचे बेस खूप कडक असतात. सो ते कडक बेस असल्यामुळे आपण अशा प्रकारच्या हिल्स घेत नाही, कारण आपल्या टाचा दुखायला लागतात. त्यासाठी सुद्धा ऑप्शन आहे, जसे तुमचे शू बाईट प्रोटेक्शन पॅड्स आहेत तसेच हिल प्रोटेक्शन पॅड्स सुद्धा आहेत. असे मऊ पॅड्स असतात जे तुम्ही तुमच्या हिल्सच्या इथे तुम्ही जेव्हा पाय ठेवता जो बेस आहे त्या बेसला तुम्ही लावू शकता, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि इझिली तुम्ही ती हील कॅरी करू शकता आणि तुम्हाला अनकम्फर्टेबल सुद्धा वाटणार नाही. यानंतर पॉईंट नंबर फाईव्ह, आपण प्लेन डार्क रंगाची साडी नेसली किंवा कुठल्याही प्रकारचा डार्क रंगाचा टॉप घातला की काखेमध्ये घामाचे डाग दिसत असतात आणि मग चार चौघामध्ये आपल्याला अशा प्रकारे खूप ऑड वाटत असतं, आपण अनकम्फर्टेबल होतो. मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं, मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन सुद्धा स्वेट प्रूफ पॅड्स जे आहेत ते तुम्ही ऑर्डर करा. छोटेसे पॅड असतात, अगदी मऊ असतात, जे तुम्ही तुमच्या ब्लाऊजला किंवा ड्रेसला आतमधून लावा, जिकडनं तुमचे हात चालू होतात तुमच्या ड्रेसचे, तुमचे बाही चालू होतात आणि नंतर तो तुम्ही ड्रेस घातला तर तुम्हाला काखेला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, अगदी मऊ वाटेल आणि घाम जरी आला तरी तो घाम त्या पॅड्समध्ये शोषला जाईल आणि तुम्हाला अनकम्फर्टेबल सुद्धा वाटणार नाही. त्यामुळे कुठल्याही रंगाचा कितीही डार्क ड्रेस जो आहे तो तुम्ही इझिली गरमीमध्ये किंवा कुठल्याही सीझनमध्ये कॅरी करू शकता. त्यानंतर पॉईंट नंबर सिक्स, तो आहे टम्मी टकर. तुम्हाला तुमचा सुडौल बांधा तुम्हाला जर एखाद्या स्किन फिट ड्रेसमध्ये दाखवायचा असेल किंवा वन पीस तुम्ही घालत असाल, स्कर्ट घालत असाल तर त्यात तुम्हाला तुमचं पोट थोडं स्लिम पाहिजे असेल तर तुम्ही टम्मी टकर घालू शकता. तो जे जे टम्मी टकर आहे त्याचा जो वरचा पट्टा आहे तो पट्टा तुमच्या पोटावर येतो आणि तुमचं पोट जे आहे ते आतमध्ये खेचलं जातं. तो स्ट्रेचेबल असतो, अजिबात अनकम्फर्टेबल होत नाही. त्यामुळे तुमचा जो बांधा आहे तो खूप सुंदर दिसतो. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचा स्किन फिट ड्रेस किंवा कुठल्याही प्रकारचा स्कर्ट अगदी बिनधास्तपणे घालू शकता. कुठल्याही प्रकारे तुम्हाला ऑड वाटणार नाही, अनकम्फर्टेबल त्याच्याने वाटणार नाही. त्यामुळे हा हॅक नक्की ट्राय करा. तर अशाच प्रकारचे वेगवेगळे हॅक आपण पुढे सुद्धा पाहणार आहोत. तुम्ही जर काही वेगळं करत असाल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. अशाच काही विषयाच्या बाबत तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. बाकी हे जे सगळे प्रोडक्ट्स आहेत ते इझिली तुम्हाला जी मी नावं या संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितली आहेत त्या व्हिडिओनी जर टाईप केले तर तुम्हाला इझिली ते ऑनलाईन Amazon, फ्लिपकार्टवरती अवेलेबल आहेत आणि अगदी स्वस्तात मस्त प्राईसमध्ये ते तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे नक्की ते तुमच्या कपड्यांच्या तुमच्या सगळ्या कलेक्शनमध्ये ॲड करा, जेणेकरून तुम्ही कुठल्याही प्रकारची फॅशन करू शकता. आणि Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.